जय श्रीकृष्ण. माझे नाव अनुश्री अनिल चौधरी. माझ्या शाळेचे नाव AT Jhambare माध्यमिक विद्यालय, जळगाव. वय 10 वर्षे. माझा विषय आहे मनाचे नियमन आणि माझ्या अध्यायाचे नाव आहे भक्तियोगनाम. मी आज तुम्हाला 12व्या अध्यायातील 8वा श्लोक आणि त्याचा अर्थ सांगणार आहे. मय्येव मन आधस्त्वं मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. अर्थात तुझे मन फक्त माझ्यातच स्थिर कर, तुझी बुद्धी फक्त माझ्यामध्येच लाव, त्यानंतर तू फक्त माझ्यामध्येच निवास करशील, यात काहीही शंका नाही. हा श्लोक भगवान श्रीकृष्णांनी आपल्या भक्तांना परमेश्वरावर एकाग्रता आणि भक्ती साधण्यास सांगितलेली आहे, जेणेकरून ते त्यांच्यामध्ये पूर्णपणे निवास करू शकतील. जसे की आपले मन इकडे तिकडे भटकत असते, त्याला आपल्याला एका जागी स्थिर करावे लागते. त्याला म्हणावे लागते, हे मना, तू एका जागी स्थिर हो आणि परमेश्वराचेच नाव घे, परमेश्वराचाच अभ्यास कर. जसे की घोडा इकडे तिकडे भटकतो, त्याचा स्वामी त्याला पकडून आणतो, तो परत इकडे तिकडे जातो, परंतु त्याचा स्वामी परत त्याला आणतो आणि शेवटी त्याचा स्वामी त्याच्यावर एकदा सवार होतो आणि त्याच्यावर बसून तो सवार होतो आणि घोडा त्याचे पूर्णपणे ऐकायला लागतो आणि तो त्याचेच ऐकतो, बाकी दुसऱ्यांचे कोणाचेही ऐकत नाही. तसेही मन आपल्याला मनाला एका जागी स्थिर करावे लागते, मनाला आपल्या वशमध्ये करावे लागते. म्हणूनच म्हणतात, मय्येव मन आदस्त्वं मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. धन्यवाद.